नमस्कार मित्रांनो, आम्ही आज ओपन ब्लॉग बनवण्यासाठी चाललोय. आम्ही चाललोय मॉलमध्ये. आज पहिल्यांदा आम्ही पब्लिकमध्ये आमचा ब्लॉग बनवणार आणि तो ब्लॉग आम्ही यूट्यूबला टाकणार. म्हणजे फर्स्ट टाइम की आम्ही लोकांमध्ये जाऊन आमचे ब्लॉग बनवण्याचं काम करणार.
व्हिडिओ
म्हणजे आमचे व्हिडिओज मी लोकांमध्ये बनवणार आज. ते पण वसईच्या अं, नालासोपाऱ्याला जो मॉल आहे कॅपिटल मॉल, तिथे चाललो आहे. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि मी तुम्हाला पूर्ण कॅपिटल मॉल दाखवतो. चला, आम्ही चाललो आहे आता मॉलमध्ये. बघत राहा कसे जातो आम्ही मॉलमध्ये. आता आम्ही पोहोचलोय कॅपिटल मॉलच्या पार्किंगमध्ये. ओम आहे सोबत, अं, राज पण आहे, साई आमचा साई पण जोडीला आहे. चला आता आम्ही मॉल फिरणार, मॉल दाखवणार. आम्ही चाललोय आता वरती. बघू शकता तुम्ही लिफ्टने. वरती लिफ्ट नाही आज, नाही. हा बंद झालंय वरच. हो हो. हा काय घ्यायचंय बघ बाजीराव मा, काय घ्यायचंय मामा? बोल ना. काय थांबेल ते, थंब थंब येते.
Ready.
Super car.
राज पण लहान पोरांसारखा करतोय आता. <laughs> काय
ए लागतं बाबा, लागेल रे.
हा, तुला काय चॉईस आहे तुझी? मला काही समजत नाहीये. काहीतरी खेळायचं घेतोय काय? हा बोल ना, काय घ्यायची? खेळायची जागा नाही साई. काय घ्यायचंय बोल? पेन्सिल नको, एवढ्या पेन्सिल घेऊन काय करणार?
छोटा
साई पण आहे, साईला काही आवडत नाहीये तेवढं. ओमच जास्त फिरतो आमचा.
बाबा
बोल ना, कुठं? हा प्लांट्स, ते डुप्लिकेट प्लांट्स. इकडे या, इकडे या. हे बघ राजा लाल काहीतरी दिसलं बघ. ते ते स्टँड नाही रे ते.
नाही रे.
ओम कुठे गेला रे? आमचा ओम हरवला होता, हा भेटलाय बघा. चल चल ना आता. हा बोल,
मला ते असं
काय घ्यायचंय तुला? हा
मला ना काय ते असे नाही ते पाण्यामध्ये टाकता, मग ते फुटता, मग ऑटोमॅटिक.
हे सगळं नट बोल्ट आहे ते पाणी पाईपलाईन साठी ना. बॅग्स. आमच्या ओमला काही आवडना झालंय, काहीतरी वेगवेगळ्या वस्तू उचलतो. ओमा आम्ही आता ओमला काही आवडलं नाहीये. आता बघू पुढच्या ह्याच्यात काय भेटतं ते. आलो आम्ही सेकंड फ्लोअरला आलो आता. आता डिकॅथलॉनचं हा चल ना बघू साहेब, नवीन काय आलं ते बघायचं डिकॅथलॉन. थांब, चालून पाहू दे. थांब थांब.
झालं आमचं डिकॅथलॉन फिरून. आता मी बघतो दुसऱ्या ठिकाणी काय भेटतंय, तर काय दिसत नाही घ्यायसारखं, त्यामुळे फक्त मी फिरतोय. बसतोय साई सायकलवर, ओम खेळत आहे. कोणता काय घ्यायचं आहे?
तो असा बॉल क्रिकेटर्सचा क्रिकेटर्सचा म्हणतो तो.
आ हा क्रिकेटरचा बॉल घ्यायचा त्याला. कोणता बॉल आहे ओमा तो?
बॉल
हा कोणता आहे पण तो? एवढे बॉल
बॉल कलेक्शन.
पहिलेच बारीक आहे आणि वरतून बारीक व्हायचा प्रयत्न करते का? नको बे सोबत मा ओमा नको बे. बघा कशी हाऊस असते माणसाची. ती सायकल नाही, फक्त ती <laughs> वेट कमी करायची वस्तू. कुठे टेंट आपल्याला घ्यायचाच नाही तर बघायचा संबंध येत नाही ना.
चला मग.
डिकॅथलॉन आहे, इथं सगळ्या स्पोर्ट्सच्या वस्तू भेटतात आणि इथंच काहीतरी घ्यायचं असेल तर येतो. अरे हातावर अंगावर जर पडलं तर ओमा साई बॉडी बनवायची तुला? हा
दीड किलो काय?
पचास किलो के डोले. मॉलमध्ये बघा गाडी मर्सिडी उभी आहे मॉलमध्ये, प्रॉपर मॉलमध्ये. कसं काय आली असेल माहित नाही, पण गाडी आहे मध्ये मॉलमध्ये. बघू शकता तुम्ही, गाडीमध्ये दोन माणसं बसली आहेत. इथं आज पण ऑफर चालू आहे वुमन्स डेला, तिथं काहीतरी गिफ्ट देतात. मागच्या वेळेस आम्ही ऑफरमध्येच दोन हजाराची शॉपिंग केली होती, पण आम्हाला काही गिफ्टच भेटलं नाही. आज आम्ही काही शॉपिंग करणार नाही, फक्त आम्हाला मॉल फिरायचा होता म्हणून आलोय. मोबाईल शॉपमध्ये जाऊन येतो मी, मोबाईल बघूया. मोबाईल बघू ना, कोणते कोणते मोबाईल आहेत तर.
हा का
हा सॅमसंग, सॅमसंग गॅलेक्सी. ओमा हातात नको घेऊ बेटा साई, साई हातात घेऊ नको, घ्यायचा नाही तर हातात घेऊ नको.
हा
बोल ना बेटा.
चला त्या फॉलोवर
आता आम्ही चाललोय वरच्या फ्लोअरला. ओम म्हणतो वरती जायचं पप्पा, बघू.
आम्ही चाललोय वरच्या फ्लोअरला आता. आमची जोडी पण समोर आहे. आमच्या ओमला वरती काहीतरी बघायचंय, गेम खेळायचा आहे त्याला वरती जाऊन. काय रे गेम खेळायचा मामा?
हा, तो तो हा.
कुठला? तिकडे का? चला आम्ही वरती जाऊन येतो जरा. इथं जायचं आमच्या ओमला किड्स झोन मध्ये, प्लीज किड्स प्लॅन्ट आहे तिथं जायचंय. मोबाईल शॉप मध्ये घुसलाय आमचा ओम आता. बघू काय बघतोय तर.
पुरे थर्टी मॉडेल हा, पुरे थर्टी मॉडेल हा.
आयफोन सिक्स्टीन ई आलाय तो आमचा स- आम्हाला बघायचा होता, डेमो द्यायचा कसा आहे म्हणून. खूपच छान मोबाईल आहे हा. सिक्स्टीन त्याच्या बाजूचा आणि सिक्स्टीन ई तुम्ही बघू शकता. एक कॅमेरा दिलाय मोबाईलला कंपनीने आणि बोलतात की त्या सिक्स्टीन ई मध्ये अ, पूर्ण फ्युचर हे सिक्स्टीनचे आहेत म्हणून. फक्त कॅमेरा क्लॅरिटी पण तीच सिक्स्टीनची दाखवतं म्हणलं, सांगितलं मला दुकानदाराने. चालेल, मी डेमो बघतो कसं काय वाटतो काय नाही सांगतो तुम्हाला. तुम्ही बघू शकता त्याची झुमिंग क्लॅरिटी सिक्स्टीन ई मॅक्झिमम सारखाच आहे, सिक्स्टीन सारखाच दिसतोय. ओके, सेम क्लॅरिटी आहे, काही बदल नाही आहे, दिसायला पण सेम आहे. आम्ही आयफोनच्या शॉपमध्ये जाऊन आलो, पण तिथं पण गिम्बल आम्हाला भेटत नाहीये. आम्ही शोधतोय गिम्बल, जर भेटला तर मग आम्ही लवकरात लवकर घेऊ, पण मला आता आवश्यकता वाटत नाही एवढी अजून. अजून माझा हात आहेत काबीज. किड झोन मध्ये आमचे जोडीदार गेलेत आता, बघू कुठे जातात तर बघायला. काय घ्यायचंय काय माहिती. काय घेतोय? घ्यायची तुला फोर व्हीलर? हा
ही वाली घेऊ. ही साडेतीनशे.
नको घेऊ मा, बिनकामाचे पैसे वेस्ट घालतोयस.
नको घेऊ ना, आपण वरती फिरू चल.
त्याला रोड काय त्याला रोड
हम्म?
बाजूला मस्त गेम जाऊ मॅम.
आम्ही चाललोय आता परत घरी. आमचं झालंय फिरून, सगळा मॉल बघितला आम्ही. आमचा ओम रागात आमच्या आमच्या ओमला आलाय खूप संताप आणि ओमने आमचे हे केले आहेत. आता चाललाय रागामध्ये, त्यामुळे मी आता त्याला घेऊन चाललोय घरी. बघा किती संतापात आहे, मला मारायचं म्हणतोय. आम्ही निघालोय आता घरी. आमचा ओम पुढे थांबलाय, लय रागात आहे. ओमा इकडे बघ, राग आलाय खूप जोरात, त्यामुळे तो काही बोलण्याच्या मनस्थितीत नाही. चला चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन नवीन ठिकाणी कुठंतरी फिरायला जाऊ. तुम्ही सांगा मला कुठं फिरायचं आहे, तुम्ही सांगशाल तिथे आम्ही जाऊन तुम्हाला ब्लॉग बनवून दाखवू. तोपर्यंत बाय. आमच्या ब्लॉगमध्ये असंच होतंय, कुठेही गेलं तरी ह्या ओमा असेच नाटक करतो. मला माहीत असतं याचे नाटकं काय असतात म्हणून.